नमस्कार, कंट्री किचनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. हे बघा, हे मी घरच्यासाठी लावलेला आहे भाजीपाला. हे आहे चेरी टोमॅटो. याला छान मस्त चेरी टोमॅटो लागलेले आहेत. खूप मोठं झाड झालेलं आहे. बेला आणि रॉकी खेळत आहे. बेला, रॉकी. आणि इथंच परत हे मोठे टोमॅटोचे झाडंसुद्धा लावलेले आहेत. याला बांधून घ्यावं लागतं. यालाही छान मस्त टोमॅटो लागलेत. त्याच्याच बाजूला चार पाच वांग्याची पण झाडं आहेत. इकडं बाजूला खरबूज लावलेले आहेत. खरबुजाचे वेलही छान झालेत आता. त्याला मस्त फुलं लागले आणि छोटे छोटे खरबूजसुद्धा लागलेले आहेत. चला आपण पाहूया केवढे झालेत तर ते. खूप फुलं लागले. हे बघा, असे एवढे झालेले आहेत. लिंबा एवढे झालेत समजा, छोटे आहेत सध्या. छान खरबूज लागले. आणि गुलाबाची आता छाटणी केली होती, त्यालाही खूप फुलं यायला लागलेत, मस्त कळ्या आल्यात. चिक्कूला यावेळेस चिक्कू जरा कमी आलेले आहेत आणि त्याला फुलंही लागलेले आहेत. मला चेरी टोमॅटो न्यायची भाजीसाठी, त्यामुळे मी आता सकाळी सकाळी इकडं आले होते. साधारण आता आठ वाजले असतील. किती लाल झालेले आहेत मस्त चेरी टोमॅटोही मला भाजीसाठी न्यायचे. आंबट चुकाही छान आला. हा आहे गवती चहा. आंब्याला एक खूप छान असा फुलोरा आलेला, एकदम बारीक कैऱ्या लागल्यात. आले बघा हे बेला आणि रॉकी. पत्तागोबी आणली होती, तर पत्तागोबी कट केल्यानंतर त्याचं खालचं देठ लावला, तो मस्त आलेला आहे. आता त्याला पत्तागोबी येईल.
रॉकी, ए रॉकी.
आज मला ओल्या मक्काचे katlet बनवायचे. आपण पाहूया आता मक्काचे कणीस कणसाचे katlet कसे बनवायचे.
चार पाच कणसं मी सोलून घेतलेले आहेत. त्याला स्वच्छ धुवून दोन तीन तास पाण्यामध्ये भिजवून घेतले. कणसं जर ओले असले तर आपल्याला भिजवायची गरज नाही. त्यासाठी आवश्यकतेनुसार मिरची, लसणाच्या पाकळ्या, जिरे, अद्रक आणि कोथिंबीर आणि दोन तीन बटाटे उकडून घेतलेले आहेत. मीडियम आकाराचे तीन बटाटे आणि मिरचीचं वाटण वाटून घेतलं आणि लगेच आपल्याला मक्काचंही वाटण करून घ्यायचं आणि हे सगळं आपल्याला मिक्स करायचं. एका भांड्यामध्ये टाकून बटाटं, मक्का आणि वाटलेलं वाटण आणि यात बारीक चिरून दोन कांदे घेतलेले आहेत. जिऱ्याचं पावडर टाकायचं, धन्याचं पावडर टाकायचं आणि थोडंसं सोप पावडर टाकायचं, एक चमचा चाट मसाला आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडेसे चिली फ्लेक्स, एका लिंबाचा रस आणि चवीपुरतं मीठ. आता या मिश्रणाला आपल्याला सगळं एकजीव करायचं, पूर्ण मिक्स करून घ्यायचं याला. त्या अगोदर यामध्ये आपल्याला थोडंसं तांदूळाचं पीठ टाकायचं, म्हणजे आपले छान, यात आपण कॉर्नफ्लॉवरही टाकू शकतो, पण मी तांदूळाचंच पीठ टाकणार आहे. छान पौष्टिक असे katlet बनवायचे आपल्याला, मक्काचे katlet. पीठ आपल्याला आवश्यकतेनुसार जसं लागन तसं टाकायचं. इथे आपण एक वाटी तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. मक्का जर ओली असली तर आपल्याला तांदूळाचं पीठ थोडंसं जास्त टाकावं लागेल. थोडी निब्बर झालेली असली तर तांदूळाचं पीठ कमी टाकावं लागेल. यात थोडीशी हळद टाकली आणि या पिठाला चांगलं मळून घेतलेलं आहे. बघा छान झालं पीठ हे एकजीव. आणि इतकं आपल्याला एका वाटीमधलं दोन चमचे तांदूळाचं पीठ उरलेलं आहे, त्यात थोडंसं पाणी टाकायचं, गुठळ्या न होऊ देता या पद्धतीने त्याला छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं. थोडंसं मीठही टाकलं त्यात. हे बघा असं करायचं, एवढं पातळ ठेवायचं. आणि एक वाटी पोहे मी थोडेसे जाडसर मिक्सरमधून काढून घेतले. ब्रेड क्रमही आपण वापरू शकतो. आता आपल्याला या पिठाचे छान छोटे छोटे असे katlet बनवून घ्यायचे. हव्या त्या आकारामध्ये आपण आता katlet बनवून घ्यायचे. मी या पद्धतीने गोल katlet बनवून घेते.
यात आपण आपल्याकडं असलेल्या भाज्याही आपण चिरून टाकू शकतो. आणि आपण जे तांदळाचं या पद्धतीने पीठ भिजवून घेतलं थोडंसं पातळ, त्यात आपल्याला एक katlet बुडवायचं आणि असं काढून घ्यायचं. आता आपण जे पोहे थोडेसे जाडसर काढून घेतले होते त्यात आपल्याला हे katlet घोळून घ्यायचं. हे बघा, असं आपण आता यात घोळून घेऊ आणि याला एका ताटामध्ये ठेवू. असे आपण आता सगळे katlet बनवून घेऊ. तेलही तापायला ठेवलेलं आहे. तेलाला छान कडकडीत तापू द्यायचं आणि त्यात आता katlet आपल्याला छान लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे. मस्त कुरकुरीत होतात. याला थोडासा तांबूस रंग येईपर्यंत याला हलवायचं नाही. बघा, थोडासा कलर बदललेला आहे. आता आपण याला उलटून तळून घेऊ. या पद्धतीने त्याला दुसऱ्या बाजूनी टाकायचं. गॅस मीडियम ठेवायचा, जास्त कमी ठेवला तर katlet तेलकट होतात आणि जास्त फुल केला तर वर वरती जळतात आणि मध्ये कच्चे राहतात. त्यासाठी गॅस मीडियम ठेवायचा आणि छान मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. असेच आपण आता सगळे katlet तयार करून घेऊ. आपण सुद्धा या पद्धतीने मक्काचे katlet बनवून बघा, खूप छान असे कुरकुरीत katlet तयार झालेले आहेत. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.